アイディスカルナチュアサチーゼかカシテキリエ。セフナチュアディクション、ハサン、ハサン,ン、ハサン、ジャクサン、チェンチェスリエサ,サ,サイカニ。アイディスカルナチュアスサリエワカツノネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネネ とい,いう設計さん,ん、富士。アフェネカテっル。アジアスワジカウメスワッシャーチさサファナカゼタネジアリス。全世界さん、8万メラル。アジウマラがうまじや महाराष्ट्राच्या जनतेचं आभार आहे आपल्या डोक्यावर फार थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्राचा कारभार करण्याच्यासाठी राष्ट्रवादीच्या सा सरकारांना सामान्य जनतेनं संधी दिली म्हणजे उपमुख्यमंत्री झाला कुणी मंत्री झालं कुणी जिल्हा परिषद पुढे महानगरपालिका पुढे नगरपालिका विविध भागाची सत्तेची स्थानं सर्वसामान्य जनतेनं आपल्या कार्यकर्त्यांच्या पद्धती दिली आणि लोकांची सेवा करायची संधी दिली तुमचं एक वैशिष्ट्य होतं की तुमच्यामध्ये अनेक सहकारी कधी सचिव नव्हते पण त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी एक संदेश गेला की प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या सामाजिक कार्यकर्त्याला संधी मिळाली

जितेंद्र आहेत फौजिया तैयार अनेकांची नावं या ठिकाणी घेता येत पण मला आठवण होती तुमच्यातल्या सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी स्पष्ट केले आणि दुसऱ्याने त्यात हयात नाही ते आजारांच्या होत होते खातील सामान्य कुटुंबात मला असं की सांगली जिल्ह्यामध्ये एक दिशे होतो सर्वांची बैठक होती आणि एकदम लोक फार चांगले होते

त्यांना उभं सभेचे नियोजन झाले नंतर विधानसभेची संधी मिळाली इतर सभावी आमदार म्हणून त्यांनी काम केलं दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश दिला की राष्ट्रवादी काँग्रेसपास सामान्य कुटुंबातल्या तरुणांना घेऊन सुद्धा त्याला संधी देते आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे आणि त्यामुळं ही जी प्रतिष्ठावादली पक्षाची तुम्हाला सगळ्यांच्या कष्टावर तुम्हाला सगळ्यांच्या बांधणीची वेळ सगळ्यांच्या वैचारिक स्पष्टते

केंद्र सरकारमध्ये या पक्षाला काम करण्याची संधी आणि त्याबरोबर विरोधी पक्षामध्ये वर्षायची संधी आली तर तिथेही स्वाभावीपणानं आपण काम करू शकतो हे त्या ठिकाणी दिसलं समाजाने एका गोष्टीचं आहे की या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळाल्याच्या नंतर अनेक निर्णय असे घेतले की त्या निर्णयाचा परिणाम सुद्धा झाला मला शिक सांगितलं महिला महिला सक्षम करत हा जो बहिरगामच्या नंतर जो फसंत देशाला आला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आले त्या कारवाईचं स्वरूप हे जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनींनी केलं आणि त्या दोन्ही भगिनी देशाच्या आधी नेहमी हे होत इथं काम करणार होत अभिमान असा देशाला मुलींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्यामध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनीसुद्धा करतात आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेल्या आहेत आणि इथं पन्नास टक्के भगिनींना निवडून द्यायचे कर्तृत्वाचा वाटा हा फक्त होशाकर असतो याचा माझा विश्वास आहे वगिनींना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात संधी दिली <laughs> आणि ते आपण अनुभवलं उद्याच्या निवडणुकीमध्ये हो पन्नास टक्के जागा घरी निर्णय आणि तो धोनास्पद निर्णय आपण दे, घेतला तो यशस्वी करण्याचं काम याच्या दोन तीन महिन्यामध्ये अफ करायचं सत्ता हातात असल्यानंतर अनेक गोष्टीत आपण दर्शक असतो शेती असेल उद्योगधंद्याचा विकास असेल शैक्षणिक सेवेचा विस्तार असेल सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असेल या प्रत्येक गोष्टीमध्ये हो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिसा का दिसा संधी मिळाली त्यावेळेला अधिकाराचा वापर करून

फुशावी नव्हतं काही विद्युत संबंधी आनसर झालं आणि त्यामुळे ती फुतवादी म्हणजे काही त्याच्या संबंधी अधिक भाष्य करू नाही पण जे राहिले ते विचार राहिले ते राहिले ते विचार घेऊन होत जनतेला त्यांच्या सुखदुःखाला साथ देण्याच्यासाठी राहिले आणि मला समोर टक्के विश्वास आहे की उद्या निवडणुका होती त्यावेळेला तिथं बघायला गेले एकच उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी झाली त्याच्या माझ्या हातात सत्ता होती सत्ता गेली निवडणुका आल्या आणि काहीतरी पन्नास बाब आमदार निवडून आले आणि सहा महिन्याच्या त्याचे फक्त सहा शिल्लक राहिले बाकी सगळे फक्त सुटून गेले जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक वर हो इस दिसतात त्यांचं नाव कमलकेश्वर कदम ते त्या ठिकाणी राहील ते सहाच्या त्यामध्ये आमचा पक्ष सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली राष्ट्रवादीची संख्या ती बहात्तर झाली

अखेरी या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं वाचक हे या ठिकाणी ऐकलं तुम्ही त्यांच्या घरी गेला का कुणी तुमच्याकडे येतील एका लहानशा घरात म्हणजे अक्षरशः एक खोली अशा घरामध्ये राहणारा आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत लोकांना भेटणारा लोकांचं काम करणारा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितले जात आणि असे अनेक लोक माझ्या मते राष्ट्रवादीचा हा ठेवा आहे हा अतिशय मौल्यवान ठेवा आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते एकसंग राहून विचारांना भू येतील सत्ता विचारची चिंता करू नका सत्ता <laughs> अभाव आणखी येण्याची स्थिती मला महाराष्ट्रामध्ये दिसते एका बाजूला हवं ही स्थिती आहे देशाचंच चित्र बघितलं आज दोन दिशेनं देशाचा विचार करावा लागेल राष्ट्रीय प्रश्न येतात त्या राष्ट्राच्या हित राष्ट्रवादी कधी राजकारण आणत नाही आणि ज्याचा उल्लेख ठोपे यांनी केला जा वेगा काई घटल की नागरिक हत्या की गम कोन आहे के हीअ चर्चा देश आई नालो लॻे त सरकारला आम्ही टीका नाही केली आम्ही सांगितलं या देशाच्या भूमीवर नागरिकांचं हल्ले होत असली तर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने कोणतीही भूमिका घेतली तर त्याचं समर्थन आम्ही करू इतर आणणार नाही आणि तेच काम आपल्या लोकांनी केलं あなた。何年やねん。いや、神それは発生するからよ、あれ。そういうんでしょと知りそうにの、中車といちゃでしょ寝てそうっは。ガス会社をしゃわが、知りない。 तुम्ही खुले गेलात तर शेजारी पाकिस्तान आहे पुरे तुम्ही गेलात तर बांगलादेश आहे खाली गेलात तर श्रीलंका आहे सवन देशाच्या आजूबाजूचे देश आणि आपण म्हणजे भारत यांच्यामध्ये काय स्थिती आहे एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूंचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश म्हणून या देशाचा लैकिक होता आज पाकिस्तानचे आमचे संबंध चांगले नाहीत चीनचे आमचे संबंध चांगले नाहीत बांगलादेश त्याच्या निर्मितीच्यासाठी या देशाने प्रचंड त्याग केला एका पाकिस्तानचे दोन शुक्रे केले एवढा त्याग केलेला बांगलादेश आज आमच्या बरोबर नाही आज जे प्रधानमंत्री आहेत बांगलादेश प्रधानमंत्री नाही पण फळ वेगळं पण अधिकार त्यांच्या हातात नाही आहे माझे त्यांची व्यक्तिगत संबंध होते की ज्यावेळेला मंत्रिमंडळाचे सत्तेत नव्हते ते या फुले शहराचे बाजारावर आले होते आणखीन काही ठिकाणी आली होती असा असे देशाच्याबद्दल शेजाऱ्यांच्या ते व्यस्त पण हा बांगलादेश भारताने त्यांच्यासाठी इतका त्याग केल्यानंतर तोही आमचा मीसर राहिला नाही आणि खाली सी राहिल तोही आमचा मी सांगाय का नाही याची छंका यावी त्या ठिकाणचा चीनचा प्रभाव हा चिंता चिंताजनक आहे म्हणजे सवन देत आणि त्याच्या भोवतीचे सगळे देत आणि आमच्यामध्ये सुसंवाद आहे असं म्हणण्याची स्थिती नाही आहे त्याचा अर्थ हा देशाचं नेतृत्व करणारे घटक त्यांनी ही सुसंवादाची स्थिती जाणीव होत निर्माण केली नाही तर त्याची किंमत देशाला द्यावी लागते आम्ही या ठिकाणी राजकारण आणणार नाही आमचा आग्रह आहे तो राष्ट्रवादी असेल काँग्रेस पक्ष असेल इतर दावे पक्षाची एकत्रित बसून देशाच्या मल्ल्याच्यासाठी काही स्वच्छ भूमिका घेणं हे सूच ठेवून आम्ही दिल्लीच्या फाशेवर काम करत असतो आणि त्यामुळे हल्लीचा हा काळ काळजी करण्यासारखा एकत्र राहण्यासारखा आणि फक्तची सोडून करण्याच्यासाठी स्वस्त निर्णय घेण्यात असा हा अर्थ काळ आहे देशातलं शेतकरी असेल कामगार असेल कसं कधी तरुण असेल आणि सामाजिक ऐक्य मजबूत करायचं असेल तर विविध घटना विविध जाती विविध दमाती विविध भाषिक या सगळ्यांना एक फक्काचा विश्वास द्यायचं काम आज त्याच्यामध्ये गेले पाहिजे हे जर करू शकलो तो माझी खात्री आहे इच्छित बदलू शकेल पण ते बदलायला विचारानं आणि दुसरीतून काम करणारा राजकीय पक्षांची संगतीची ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद देण्याची दृष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये ही अत्यंत दवेदलची गोष्ट आहे आणि म्हणून या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही जागृती पण काही घटक यांचा आत्मविश्वास धडून द्यायचा नाही समाजाचा एस असेल आदिवासी असेल श्रीविकास असेल महिला वर्ग असेल युवकवर्ग असेल ओबीसी असेल या सगळ्यांच्यामध्ये एकमताचा विश्वास आम्ही कामातून निर्णयातून निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन समाजकारण करन राजकारण करणारा स्वच्छ कोणता तर तो राष्ट्रवादी आहे ही स्थिती अभन निर्माण करण्याची गरज आणि त्यासाठीच इसून स्वच्छता कालखंड तुम्ही सगळ्यांनी हातात हात घडून काम करण्यात आनंद एका गोष्टीचा आहे स्वच्छ बंदीची संघटना आणि संघटनेचं काम गेले अर्धा वर्ष अत्यंत प्रभावीपणाने जयंतरावनी केलं आणि हे तुम्हाला मान्य आहे म्हणून तुम्ही काही वेगळी भूमिका मांडली जयंतरावने माझ्या काही सांगितलेलं आहे की आता नव्या फिल्मीला संधी द्या तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागोरे राहूया त्यासंबंधीचा विचार करण्याची तयारी आज त्यांची とんちまんしきさゆゆえへやせかにです。みよださごいちと、いふもくさかじゃないかとりゅう、げんちゃきやりさらし、あにすそわさど。あにさむいかなら、やすんでわさねえらじゅう。わはんでざげざすな。わってくさどけわぜ。わってくじりわぜ。のにんせ नवीन केले हे दिसले पाहिजे आपण उभे केले आणि त्यांना शक्ती देत माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी दिव्या प्रतिष्ठा दिव्या मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेले नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी असेल करेल बाकी काही अधिक बोलायची गरज नाही दोन तीन महिन्यात या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचं जे नेतृत्व आहे त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन या निवडणुका कशा लढायच्या एकट्याने लढायचा काही लोकांना वेळ मिळून नजायचा याचा विचार त्या जिल्ह्याच्या नेतृत्वाला विश्वासात घेऊन हा करण्याची वेळ आज आलेली आहे आणि हे जर आपण करू शकतो तर माझी खात्री आहे की आणखीन एक कोणती नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल हे महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात होते आणखी काम आपल्याला करायचे हा आता कार्यक्रमाचा सा सोहळा संपल्यानंतर दोनशे तीन महिने सर्व लक्ष तुमचं तुमच्या भागामध्ये या स्थानिक स्वराज्याच्या संस्था आहे तिथं नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के वगिनींच्या जागेमध्ये कर्तृत्वाल आणि आत्मविश्वासाने उभ्या राहिलेल्या मी कशा खुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी होईल आहे ती याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या फाटीशी राहील आणि आपण येत्या तीन महिन्याच्या निवडणुकीच्या नंतर सर्वांना महाराष्ट्राच्या समोर नव्या नेतृत्वाचा इतिहास <consoles> करू